ग बाई.
वहिनी, वहिनी.
हा.
काय करू राहिले?
काय भाऊजी, काय म्हणते?
मी काय म्हणतो, रात्रीचं काय आठवत आहे की नाही?
हा. काय?
रात्रीचं काय आठवत आहे?
रात्रीचं?
हं?
म्हणजे? हा.
रात्रीचं नाही आठवत काय?
नाही.
यो बाबा.
म्हणजे काय हो भाऊजी, काय झालं नेमकं सांगा ना मला.
रात्रीचं नाही आठवत खरंच?
अहो खरंच नाही आठवत. हा हा.
तुम्ही नाही का अंग चोरलं तर बा.
हा. काय चोरलं होतं?
अंग चोरलं तर असं.
म्हणजे?
मी म्हणलं तुम्हाला कळत असेल.
काय कळत असेल?
तुम्ही अंग चोरलं होतं पहा ना.
अहो म्हणजे अंग चोरायचं आणि काय संबंध काय येतो कुठं काय? हा, असे काय येड्यावानी करू राहिले? हा.
अहो वहिनी, मी ना छा अंगावर हात टाकला होता ना, म्हणलं तुम्ही अंग चोरलं तेव्हा.
हा. म्हणजे?
हा, मग तुम्हाला कळलं नव्हतं का?
नाही.
अहो तुम्ही अंग चोरलं होतं ना.
कधी अंग चोरलं मी? मग तुम्ही अंगावर हात का टाकला पण? हा.
मग तुला आठवत नाही वहिनी तुला?
मला काहीच नाही आठवत बाई भाऊजी.
मग तुम्ही फुल झोपत होत्या का?
हा, मी फुलं झोपत राहते रोज.
अ बाबा.
म्हणजे तुम्ही काय पण म्हणजे नेमकं काय करीत होते?
हं?
हा.
मग तुम्हाला त्याच्यातलं काहीच आठवत नाही का?
अहो, काहीच कवडी मात्र आठवा ना मला. हा, म्हणजे काय पण काय केलं मग तुम्ही, म्हणजे काय मग तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय? मोकळं बोला बरं भाऊजी, असं कोड्यात बोलू नका.
मी रात्री साडीवर केलं ते ते काहीच नाही आठवत तुम्हाला?
काय?
हं?
काय वर केली ती?
साडी.
म्हणजे कोणाची साडी?
तवारीच वहिनी.
म्हणजे माझी साडी का म्हणून वर केली होती?
पाय आता हे वहिनी.
हा.
म्हणजे तुला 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 म्हणजे काहीच कळालं नाही का?
तिकडे सारखं थोडे. नाही बाई, म्हणजे माझ्या साडीचं काय संबंध येतो तुमचा?
मी परत तू वहिनी तुला एक सांगू परत?
हा.
परत मी तुमचे दोन्ही दाबले होते.
म्हणजे दोन्ही काय दाबले होते?
अहो तुमचे पाय दाबले होते.
पाय दाबले तुम्ही माय?
साडीवर करू. हा.
काय काय बरं, काय कारण काय त्याचं? काय बोल राहिले भाऊजी, हसू राहिले कुशात दाताड काढून राहिले तुम्ही इजड्यासारखे. हा.
अहो म्हटलं वहिनी, म्हणलं तुम्हाला माहिती असेल म्हणलं.
हा. म्हणजे मला काय माहिती, म्हणजे काय नेमका तुमचा प्लॅन काय होता? असे इकडे वा बरं तुम्ही जरा, असे इकडे वा या बाजूने.
म्हणजे तुम्हाला असं काहीच, तुम्हाला म्हणजे असं काही कळालंच नाही का?
कोण मला काहीच नाही समजलं. या बा भाऊजी, तुम्ही मला आहे ना नीट सगळं क्लिअर सांगा, नाही तर आपल्या इतकी वाईट बाई कोण नाही, तुम्हाला माहिती आहे ना? हा.
अहो, वहिनी मी आपण आहे ना जे केलं ना तेच सांगितलं तुम्हाला, दुसरं काहीच नाही केलं.
केलं?
हा, म्हणजे या तुमचा असं अंगावर आठवला.
म्हणजे म्हणजे काय केलं?
हा.
अहो, असं दाखवता ना.
गा बसा हो भाऊजी.
म्हणजे
मग तुम्ही रात म्हणजे काय मला सांग बरं परत एकदा काय केलं.
अहो, असा हात ठेवला तुम्ही अंग चोरलं.
हा पण तुम्ही बाजूला सारखा थोडे हात बीत नका लावू. हा.
वहिनी तुम्ही असे का बरं रागवता काय नाही तुम्ही पते टाळायला असंच.
मग म्हणजे तुम्ही काय बोल राहिले कुशाल दाताड काढी त्या आणि वरून हे करी त्या.
हा परत पर दातात नाही काढले वहिनी, मला ना तुमचा हसूच येतोय. मला बोललं रात्री तुम्हाला कळलं असेल.
काय हसू येतं म्हणजे मी काय नंगी हसू राहिले काय?
हा
हा
पण मग मी आपले जे केलं ते तुम्हाला नाही आठवत का?
तरी तुम्ही तसेच, मी सांगते मला आठवतच नाही म्हणून.
काय करत हे वहिनीचं, कोणीही जाईल करू तरी तुझ्या घरात राहत नाही आहे ना.
हा काय म्हणले?
हं?
काय म्हणले?
पण काय झालं माहिती आहे का, तुम्ही झोपल्या आणि मी झोपलो, पण मला काय झालं रात्री माहिती का वहिनी, कंट्रोलच व्हायना.
हा हा कंट्रोल होईना म्हणजे?
हा हा मग काय केलं, मी उठलो आणि तुमच्याजवळ आलो.
हा काय?
हा
आणि मग?
मग तुमच्याजवळ आलो आणि लगेच तुमच्या अंगावर असा हात टाकला. बघ वहिनी, तेव्हा असा हात टाकला तर तुम्ही लगेच असं अंग चोरलं.
हा ना.
मी म्हणलो वहिनी जागी.
हा
तुम्ही आम्ही हात टाकला ना, मग तोपर्यंत तुम्ही काहीच बोलले नाही.
हा
मग मी म्हटलं आता या झोपेलेच आहे, बरोबर आहे.
हा हा
पण मग मला कुठं कंट्रोल होतं वहिनी.
हा
मग जेव्हा मग मी काय केलं माहिती का, मग लगेच खालून साडीवर केली.
काय?
हा
आणि काय केलं मग?
हा बसलो दाबीत.
भाऊजी काय बोल राहिले तुम्ही?
नाही नाही, पाय दाबले, पाय पाय
हा म्हणजे तुम्ही आमच्या घरी मुक्कामी आले होते, जेवले खावले, दोन्ही कुशी तर झाले, पोट फुगसतो.
हा हा
हा तुमच्यासाठी भजे काढले, कुरडा पापड्या तळल्या.
हा
हा आणि वरून तुम्ही मला म्हणता तुमच्यापाशी मी आलो आणि तुमचे हे केलं आणि ते केलं, मग तुम्हाला लाज वाटते का?
मग तुम्हाला ते आठवतच नाही का वहिनी?
हा या बा भाऊजी तुम्हाला शिस्तीत सांगते, तुम्ही जे काय केलं ना हे मला अजिबात आठवत नाही आणि ते सगळं चुकीचं केलं बरं का सांगते तुम्हाला.
काय नाही, चुकीचं काहीच नाही वहिनी, खरं कंट्रोल व्हाय ना वहिनीच्या.
हा चुकीचं काय नाही केलं म्हणजे? हा कंट्रोल होईना तर तिकडं हे करायचं ना, चुलीत घालायचं ना. हा कंट्रोल होईना म्हणजे काय बोलू राहिले तुम्ही? हा सांगू का मानावऱ्याला? हा तुमची भाऊजाई ना मी, वहिनी ना तुमची, तुमच्या मित्राची बायको आहे ना मी.
नका. हा
हा मग तुम्हाला लाज नाही वाटली?
नका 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 नका.
हा नाही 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 नाही, हात खाली घ्या, या पटकन हात खाली घ्या. बाय त्याचा बदला मी घेतल्याशिवाय राहणार नाही बरं का. तुम्ही ना पहिलं तुम्ही रात्री काय काय केलं ते मला शिस्ती सांगायचंय, नाही तर मी तुम्हाला एवढं खाली पडून मारणार आहे.
वहिनी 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 ये बाय सांगितलं तर वहिनी खरं सांगत ये बाय वहिनी वहिनी नका, तुम्ही खाली धरूच नका वहिनी, खाली खाली धरूच नका खाली वहिनी.
हा नाही नाही शिस्ती सांगत नाही नाही तुम्हाला या बाय तुम्हाला एवढं खाली पाडून दिलं, खाली पाडून दिलं आणि मारीन. हा खाली धरून, खाली नाही धरीत मी. या बाय तुमच्या चोंबड्याला उभी बरं का.
मी रात्री जाम झालं, खाली नका धरू, खाली नका.
काय या बाय भाऊजी जास्त नाटकं नाही करायचं, शिस्ती सांगायचं तुम्ही काय केले रात्री.
मला काबराला जीव नाही राहिला वहिनी आता, काहीच करेल नाही वहिनी.
एक तर मी झोपेत होते, मला काहीच आठवत नाहीये, तुम्हाला शिस्तीत सांगते. मला काय काय केलं ते शिस्तीत नाही सांगितलं ना तर माझ्या इतकी वाईट बायकून नाही सांगते तुम्हाला.
वहिनी काहीच नाही बाबा, फक्त तुमच्या अंगावर हात ठेवला आणि काही नाही, पाय दाबीत बसलो, काहीच नाही काहीच.
हा हा पाय दाबले. हा अजून काय काय केलं?
मी म्हणलं तुम्ही जागेवर चाल म्हणलं, काहीच नाही केलं.
काय केलं ते सांगा फक्त पुढचं. हा का का पाय दाबले माझे?
हा मला कंट्रोलच व्हाय ना वहिनी, मला कंट्रोलच व्हाय ना वहिनी.
माझे पाय का दाबले? तू कोण पाय दाबणार? हा तू कोण पाय दाबणार? तू कोण पाय दाबणार? हो मानावर आहे ना माय पाय, मानावर आहे ना, मानावर आहे ना पाय दाबायला, मानावर आहे ना पाय दाबायला.
तुला
तू कोण पाय दाबणार? ए बुबड्या, तू कोणी पाय दाबणार? काय रे ए नालायक, तू कोण पाय दाबणार हा? या बाय, पळू नको बरं का तू. एवढे दिवस आहे ना तुला घरात येऊन देत होते, घरात तू मित्र आहे मा नवऱ्याचा म्हणून येऊन देत होते, बरोबर आहे ना? हा, आणि खाऊ पिऊ घालत होतो आम्ही, चांगलं समजत होतो, चांगलं समजत होतो.
वय वय नका.
हा? आणि तू इथपर्यंत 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 मजल, इथपर्यंत मजल तू.
चूक झाली वय वय चूक झाली. वय वय चूक झाली.
हा, इथपर्यंत.
वय, मी कोणाला सांगणार नाही.
या बाय वहिनी वहिनी, जर मला आजपासून वहिनी म्हणला ना, वहिनीच्या नावाला कलंक आहे तू.
नाही, मी कोणाला नाही वय वय मी कोणाला सांगणार नाही.
तुला शिस्ती सांगत हा. हा, तू कसं कोणाला सांगतो बघते जर.
वय कोणाला सांगणार नाही. कोणाला सांगणार नाही वय मी शपथ नाही.